Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel. नमस्कार विद्यार्थ्यांनो, सपना's होम स्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी सपना टीचर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण Teeny Tiny या लेसनचे hard words बघणार आहोत. तुमचा अभ्यास चालूच असेल, पण जे काही नवीन शब्द येत आहेत त्याचे अर्थ समजून घेऊयात, म्हणजे पाठांतर करायला सोपं जाईल आणि उत्तर लिहायलाही तुम्हाला सोपं जाईल. या धड्याचा वर्कशॉप, या धड्याचा मराठीत अर्थ, वॉर्मिंग अप सगळं मी दिलेलं आहे. नसेल बघितलं तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती बघून घ्या. आता आपण याचे शब्दार्थ बघूयात किंवा hard words बघूयात. Teeny Tiny म्हणजे फार लहान किंवा एकदम चिमुकलं. ट्रॅडिशनल पारंपरिक. क्रिएट निर्माण करणे. हॉरर भय किंवा भीती. Teeny Tiny म्हणजे फार लहान, चिमुकली. रिपीट म्हणजे पुनरावृत्ती करणे. मिस्टेरियस म्हणजे गूढ किंवा रहस्यमय. कॉमन म्हणजे सर्वसामान्य. रिजन म्हणजे प्रदेश. टेल, TALE tell म्हणजे कथा. दोन्हीचं बघा, TELL tail आणि TALE tell उच्चार सारखाच आहे, पण अर्थ खूप फरक आहे. TELL tail म्हणजे सांगणे आणि TALE tale म्हणजे कथा. ॲडजेक्टिव्ह, ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. आस्पेक्ट म्हणजे बाजू किंवा अंग. साईज आकार, उदाहरण लहान मोठा. शेप म्हणजे आकार, उदाहरणार्थ त्रिकोण, वर्तुळ. साईज शेपचं आकार जरी आला असेल तरी साईज म्हणताना लहान मोठाच लक्षात येतं, शेप म्हणताना त्रिकोण वर्तुळ हेच आकार आपल्या लक्षात येतात. स्क्वेअर, स्क्वेअरचा अर्थ आहे वर्ग. ओरिजिन म्हणजे, ओरिजिनचा अर्थ आहे, ओरिजिन म्हणजे देश किंवा वंश. क्वालिटी म्हणजे गुण. टाय म्हणजे बांधणे आणि स्कार्फ म्हणजे मफलर. गेट म्हणजे फाटक. चर्च यार्ड म्हणजे चर्च भोवतालचा परिसर. बोन म्हणजे हाड. ग्रेव म्हणजे थडगे किंवा कबर. सूप म्हणजे पातळ अन्नपदार्थ. सपर म्हणजे संध्याकाळचं जेवण जे असतं त्याला सपर म्हणतात. स्टेअर म्हणजे जिना किंवा पायऱ्या. टू बी ऑक्वेंट म्हणजे जागे केले. टू बी फ्रायटन म्हणजे घाबरून गेली. हिड म्हणजे हाईडचा भूतकाळ आहे, लपवले. आता इंग्लिश वर्कशॉपचे काही शब्द आहेत बघा. डिटेल्स म्हणजे तपशीलवार माहिती. इमॅजिनेशन म्हणजे कल्पना. इनफॉर्मल लँग्वेज म्हणजे अनौपचारिक भाषेत, अनौपचारिकपणे. सिल्वर चंदेरी. सीझर्स म्हणजे कात्री. रिपिटेटिव्ह म्हणजे पुनरावृत्ती असणारी. ब्रीफली म्हणजे थोडक्यात, संक्षिप्तपणे. मेन म्हणजे मुख्य. ऑक्झिलरी, ऑक्झिलरीचा अर्थ आहे सहाय्यक. रिस्पेक्टिव्हली म्हणजे अनुक्रमे. फॉर्म म्हणजे तयार करणे किंवा रचना करणे. येस नो क्वेश्चन म्हणजे हो किंवा नाही असे उत्तर येणारे प्रश्न. WH question म्हणजे WH अक्षराने सुरू होणारे प्रश्न. ड्रॉप म्हणजे गाळणे. रिमूव्ह म्हणजे काढून टाकणे आणि निगेटिव्ह म्हणजे नकारार्थी.
सो अशा प्रकारे आपण जास्तीत जास्त नवीन शब्द तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचे अर्थ सांगितले, उच्चार सांगितले, हे शब्द पाठ करा. बऱ्याच मुलांचा प्रश्न असतो की अरे टीचर, आम्हाला वाचायला तर पण अर्थ समजत नाही. त्या सगळ्यामध्ये तुम्हाला मदत होईल. आणि या धड्याचा अर्थ पूर्ण जे सांगितला व्हिडिओ तो सुद्धा आवर्जून बघा, वर्कशॉपचाही बघा, त्याची लिंक मी तुम्हाला देतेच. पण जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, त्यांनाही फायदा होऊ दे. आणि sapnas home schooling चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.